सगळे डबे जे आहेत ते धुतलेले आहेत. आणि हे सगळे डबे जे आहेत ना ते लावून घ्यायचे आहेत. संपूर्ण डबे जे आहेत.
रात्री डबे वगैरे धुतल्यामुळं सकाळी ते चांगले वाळतात आणि पुसून वगैरे ठेवल्यानंतर मग मस्तपैकी ते लावता येतात. त्यामुळे रात्री सगळे डबे धुवून असे पालथे घातलेले आहेत. बघू शकताय बाहेर जो आहे तो पाऊस चालूच आहे. तीन चार दिवस झालं लागोपाठ पाऊस जो आहे तो पडत आहे, त्यामुळे काहीही कामे सुधरत नाही. त्यामुळे डबे वगैरे आतमध्येच धुवून टाकावी लागलेली होती.
घर जे आहे ते अगदी संपूर्ण क्लीन वगैरे केलेलं होतं. साडी जी आहे ती कपाटात ठेवायची आहे आणि आता दुसरी साडी घालायची आहे.
तीन चार दिवस जरा कंटिन्यू पाऊस पडत आहे, त्यामुळे काहीच कामं सुधरत नाहीत. ही जी साडी आहे ती देखील थोडीशी ओली झालेली होती, त्यामुळे तिला वाळवलं, प्रेस वगैरे केलं. आता हिला ठेवून टाकणार आहे कपाटात. ज्यावेळेस दुसरीकडे जाईल कुठल्या कामासाठी त्यावेळेस मग साडी परत वापरता येते, नाहीतर मग ऐन वेळेस साडी जी आहे ती आपली रेडी नसते. त्यामुळे बघा व्यवस्थित प्रेस वगैरे करून ठेवलं की आपल्या कामासाठी नेक्स्ट ना साडी आपली रेडी राहते.
सिंपल असा पदर आहे. तर घालायची आहे आज ही साडी आणि ही साडी जाणार आता कपाटामध्ये. आणि बघा या ठिकाणी चार्जर चार्जरसाठी एक बॉक्स बनवलेला आहे, तरी दिव कुठे ना कुठे चार्जर जे आहेत ना ते मिळतच राहतात. ही वॉच मला चालू करायची आहे, कारण या रूममध्ये ना वॉच लावलेली नाही.
भिंतीवरती कुठेच वॉच लावलेली नाही, त्यामुळे आता ही वॉच चालू करायची आहे. म्हटलं की हिला वरती काढूयात म्हणजे मग लक्षात येतं. वरती ठेवून टाकते म्हणजे लक्षात येतं मला. आणि बघू शकताय या ठिकाणी सगळी भांडी जी आहेत ती रात्री धुवून ठेवलेली इथे ठेवलेली आहेत. हे डब्याला पुसून घेऊन त्यानंतर नेंटरवरती ठेवणार आहे. बरीचशी कामं जी आहेत ती आज करायची आहेत. भरपूर अशी कामं जी आहेत ती पेंडिंग पडलेली आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. तर बघा उपवास जे आहे ते चालू आहे. तर आज साबुवडा बनवायचा आहे, त्यासाठी साबुदाणा वगैरे रात्री भिजत घातलेला होता. आता याचे बनवायचे आहेत साबुवडे. आधी साबुवडे वगैरे भिजून बनवून घेते आणि त्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करणार आहे. रात्री हे भांडे वगैरे धुतलेले होते, आता याला देखील पालते घालायचे आहेत. त्याच्यासाठी आधी कप्पा जो आहे ना तो मला नीट करायचा आहे. तर हे आवरल्यानंतर करणार आहे. यामध्ये संपूर्ण स्टीलचे जे मोठे मोठे पातेले आहेत ते ठेवलेले आहेत. याला आणखीन काही हात लावला नाही कारण आता याचा काहीच उपयोग की जी आहे याच्यातले देखील भांडे आणखीन काढायचे आहेत. पाणी वगैरे जे आहे ते भरून घ्यायचं आहे. भरपूर कामं आहेत अशी जी मला करायची आहेत. आणि शाबूवडे बनवायचे आहेत. बघा कुलूप जे आहे काय कुठं ठेवतील आणि काय नाही सांगता येत नाही, सगळा पसारा करतात.
सकाळी आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर म्हटलं की चला देवी आईचं दर्शन जे आहे ते घेऊया. आईच्या घरी बघा घटस्थापना जी आहे ती केली जाते. आज तिसरी माळ आहे. आज चंद्रघंटा देवीची जी पूजा आहे ती केली जाते. बघा जे दुर्गा मातेचे तिसरे रूप आहे. आजच्या दिवशी आईला खिरीचा नैवेद्य जो आहे तो देखील अर्पण केला जातो. देवीच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र आहे, म्हणूनच देवीला चंद्रघंटा असे म्हटलं जातं. बघा आजच्या दिवशी पिवळ्या किंवा सोनेरी रंगाचे वस्त्र जे आहे ते परिधान केले पाहिजेत. तर मी सोनेरी रंगाची जी साडी आहे ती काढून ठेवलेली होती, आज तीच साडी घालणार आहे. बघा आज ना पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. यामध्ये खीर बर्फी जी आहे ती तुम्ही दाखवू शकता. तर बघू शकता या ठिकाणी पांढऱ्या रंगाची जी माळ आहे ना ती देखील या ठिकाणी आज घातली जाते. तर झेंडूची जी माळ आहे ती घातलेली.
ताकाची जी कढी आहे ती केलेली आहे. ताकाची कढी, पत्ता कोबीची भाजी केलेली आहे. या ठिकाणी डाळीला फोडणी केलेली आहे. आपली साधी डाळ जी आहे ती फोडणी केलेली आहे. तर या ठिकाणी वडे करण्यासाठी मिरच्या घेऊन जायच्या आहेत. दोन चार मिरच्या लागतील. आणि हा पांढरा भात जो आहे तो केलेला आहे. तर चला मस्तपैकी जेवूयात उन्हामध्ये.
इथं आहे ऊन. मस्त जेवण जे आहे ते करायचं आहे आता.
घरामध्ये ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी भगर बनवलेली आहे आणि ही जी आहे ती बघा टोमॅटोची आमटी, अगदी पातळ अशी टोमॅटोची आमटी आहे. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं थोडंसं जाडसर कूट जे आहे ते टाकलेलं आहे. गरमागरम भगर आणि बघा आमटी मस्त लागतं, त्यामुळे.
बाहेर पावसाचं वातावरण चालू आहे. दार बघा उघडच ठेवलेलं आहे. गहू वाळू घातलेले होते या ठिकाणी. गहू जे आहेत ते उन्हात वाळवले आहेत. दळण वगैरे करायचं आहे आता. वाळल्यानंतर याचं करायचं आहे दळण. या ठिकाणी बघा गुलाबाचं जे झाड आहे ना ते लावलेलं आहे. मस्त अशी पानं फुटलेली आहेत. आणि इथं लिंबाचं देखील झाड आहे. बऱ्यापैकी आलेलं आहे हे झाड, छान असं आलेलं आहे. पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्याच्या आधी दळण वगैरे आणावं लागेल. तर मैत्रिणींनो, अगदी हा छोटासा व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.